यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथील कान्होबा टेकडी परिसरात आयपीएल क्रिकेट मॅचवर सट्टा घेणाऱ्यांवर एलसीबीने मोठी कारवाई केली. यवतमाळ पोलिसांनी सट्टा रॅकेटमधून चौघांना ताब्यात घेत एक लाख एकाहत्तर हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. चला जाणून घेऊया या घटनेचा विस्तृत अहवाल.
यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथील कान्होबा टेकडी परिसरात एलसीबी पथकाला आयपीएल क्रिकेट मॅचवर सट्टा चालवत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी धाड टाकली असता पोलिसांनी प्रतीक द्रोणा, शुभम खांडरे, कार्तिक धान्य आणि प्रथमेश घुगाने या चौघांना अटक केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात केली असून सहाय्यक निरीक्षक अजय कुमार बाडवे, उपनिरीक्षक धनराज हाके आणि त्यांच्या पथकाने ही कामगिरी बजावली आहे. आरोपींच्या ताब्यातून चार मोबाईल फोन, दोन दुचाकी आणि एकूण एक लाख एकाहत्तर हजार चारशे रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. या चौघांविरुद्ध घाटंजी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदविला आहे. या व्यतिरिक्त हैदराबाद विरुद्ध पंजाब या आयपीएल मॅचवर फोनवरून सट्टा घेतला जात होता असे सांगण्यात आले आहे. यावरील कारवाईने सट्टा रॅकेटमधील मोठ्या प्रमाणावर गुंतवणुकीचा पर्दाफाश केला आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील सट्टा रॅकेटमधून झालेल्या कारवाईमुळे आता अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर पोलिसांच्या निगराणीत अधिक कारवाई होईल. यावरील तपास अजून सुरू आहे. अशा अवैध क्रियाकलापांवर कठोर कारवाई होईल असे पोलिसांनी सांगितले आहे.